विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भविष्यातील सुधारणांचा विचार या अर्थसंकल्पात मांडण्यात आला आहे. त्यादृष्टीनं काय तरतुदी अर्थसंकल्पात आहेत त्यावर एक नजर टाकूया.
उत्पादकता वाढवण्यासाठी उत्पादक घटकांची गुणवत्ता वाढवणं, उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देत ही क्षेत्र अधिक कार्यक्षम करणं अशी उद्दिष्ट भविष्यातील सुधारणांमध्ये ठेवण्यात आली आहेत. यात जमिनीशी संबंधित सुधारणा राज्य सरकारांच्या सहाय्यानं केल्या जाणार आहेत. ग्रामीण आणि नागरी दोन्ही क्षेत्रात जमीन प्रशासन, नियोजन आणि व्यवस्थापन, नागरी नियोजन, जमिनींचा वापर आणि त्यासाठी उपकायदे तयार करणं ही प्रक्रिया पुढच्या तीन वर्षात केली जाईल. तसंच सर्व जमिनींचं डिजिटल सर्वेक्षण, जमिनींची नोंदणी आणि त्याला शेतकऱ्यांच्या नोंदणीशी संलग्न करणं, त्यामुळे ग्रामीण भागात कृषी क्षेत्रात पतपुरवठा वाढण्याची अपेक्षा आहे. नागरी क्षेत्रात जी I S मॅपिंगच्या आधारे डिजिटलीकरण केलं जाणार आहे. तसंच मालमत्तेची मोजणी आणि इतर कामांसाठी माहिती तंत्रज्ञानावर आधारित व्यवस्था उभारली जाणार आहे. कामगारांसाठी श्रमसुविधा आणि समाधान पोर्टल्समध्ये सुधारणा केली जाईल. भांडवली क्षेत्र आणि उद्यमशीलतेत सुधारणा करण्यासाठी पाच वर्षांची योजना तयार करण्यात आली आहे. हवामान बदलाचा सामना करण्यासाठी आवश्यक निधी उभारण्याच्या दृष्टीनं कररचनेत तरतूद केली जाणार आहे. परदेशी थेट गुंतवणूक आणि अनिवासी भारतीयांची गुंतवणूक वाढवण्यासाठी नियमांमध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. अल्पवयीन अपत्यांसाठी गुंतवणूक करण्याची इच्छा असणाऱ्या पालकांसाठी एन पी एस वात्सल्य अशी नवी योजना सुरू करण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. याशिवाय उद्योगांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर, उद्योगस्नेही वातावरण निर्मिती, नव्या निवृत्तीवेतन योजनेचा आढावा अशा सुधारणाही प्रस्तावित आहेत.